विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण जर MPSCची तयारी करत असाल तर MPSCच्या तयारीमध्ये महत्त्वाचा आहे तो म्हणजे विषय राज्यशास्त्र. तर राज्यशास्त्र विषयासंदर्भात यावर विचारले जाणारे प्रश्न आणि घटक कसे असतात, तर याचा निश्चितपणे आता गट क ची भरती देखील MPSC मार्फत होणार आहे, याची घोषणा महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून MPSC मार्फतच आता ही होणार आहे. विद्यार्थ्याची बरेच दिवसाची मागणी होती, त्यालाही आता यश प्राप्त होताना दिसत आहे. आणि यामध्ये मग महत्त्वाचं राज्यशास्त्राचे जे काही महत्त्वपूर्ण घटक असेल ते एकंदरीत संपूर्ण आपण डिटेल येणाऱ्या काळामध्ये बघणारच आहोत, ज्यामध्ये संसद असेल, राष्ट्रपती असेल, त्यानंतर मंत्रिमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल आणि न्यायमंडळ असेल, या सगळ्या संदर्भात आपल्या चॅनलवर मिळणार आहे. पण आणि येत्या काळात आपण ते बनवणार आहोत. परंतु आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मिळणार आहेत, जेणेकरून आपल्याला अभ्यास करत असताना कुठलीही अडचण यामध्ये जाणवणार नाही आणि मुद्देसूद आणि ऑब्जेक्टिव्ह प्रश्न कसे विचारले जातील त्या संदर्भात निश्चितपणे आपण यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील, जेणेकरून तुम्हाला जर कठीण जात असेल तर त्याविषयी निश्चितपणे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून बनवण्याचा आपल्याला प्रयत्न असणार आहे. मी प्राध्यापक भरत बडे मित्रांनो, आणि MA राज्यशास्त्र, MA इतिहास आणि MA education, B.Ed आणि एकूण अध्यापनाचा मला असणारा जो 20 वर्षाचा अनुभव आहे, तर या अनुभवाच्या आधारावर जेणेकरून राज्यशास्त्र आणि इतिहास या संदर्भातल्या आपल्या ज्या काही अडचणी असेल तर त्या निश्चितपणे आपल्या चॅनलवर सोडवण्यात येतील आणि जेणेकरून विद्यार्थ्याला आपलं यामध्ये तयारी करत असताना ज्या अडचणी येतात, कारण राज्यशास्त्रामध्ये जे काही आपल्याला गुण आहेत तर ते पैकीच्या पैकी मिळवण्यासाठी निश्चितपणे योग्य ते नियोजन पाहिजे आणि त्या नियोजनामध्ये आपण कुठेही कमी न राहता योग्य ते मार्गदर्शन जर आपल्याला मिळाले तर निश्चितपणे आपण मित्रांनो येत्या काही दिवसातच याची सुरुवात करूया आणि याचा योग्य तो आपल्याला फायदा होणारच आहे. तर भेटूया अशाच नवीन अपडेटमध्ये. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.